सबंध महाराष्ट्रभर विधानसभेची निवडणूक जवळ येत असून प्रत्येक पक्षाकडून मोर्चे बांधणी, कार्यकर्ते भेटीगाठी, पदाधिकारी भेटीगाठी सुरू केले गेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते हे माळशिरस विधानसभेचे विद्यमान आमदार असून येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये ते नसतील तरी या निवडणुकीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव तात्या सावंत यांचे चिरंजीव माळशिरस नगरपंचायतीचे नगरसेवक आकाश भीमराव सावंत हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीमधून इच्छुक असल्याचं मत त्यांनी बोलताना व्यक्त केलंय. बघा नेमकं Jansatta Marathi Newsवर ते बोलताना काय म्हणाले ते.
बाईसाहेब, माळशिरस विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात, तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम सर्व महामानवांना वंदन करून मी माझा परिचय देतो. माझं नाव आकाश भीमराव सावंत आहे. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव युवा मोर्चाचं काम बघतोय सध्याला. दोन हजार चौदामध्ये माझे वडील भीमराव सावंत यांनी विधानसभेचा फॉर्म भरला होता. चेअरमनना ते पूरक होते, पण काही कारणाने पक्षाच्या वरिष्ठांनी सांगितलं की तुम्हाला माघार घ्यायला लागते. त्या टायमाला वडिलांनी ऐकलं, त्यांनी माघार घेतली. त्यानंतर आत्ता दोन हजार चोवीसमध्ये आरक्षणचं शेवटचं वर्ष आहे. परत ह्या वर्षी यानंतर ओपन आरक्षण होणार आहे, त्यानंतर कोणाला भरते नाही. मग समाजातील लोकांचं म्हणणं आहे, इतर समाजात सर्व तळागाळातल्या लोकांचं म्हणणं आहे की यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला पाहिजे, इलेक्शन उभं राहायला पाहिजे. राम सातपुते होते तोपर्यंत आम्ही त्यांचं काम करत होतो, पक्षाचं काम करत होतो. जर राम सातपुते नसतील तर मी पक्षाच्या ह्याच्यावर भारतीय जनता पार्टीच्या वरती इलेक्शनला उभं राहायला इच्छुक आहे.
आव्हान असणार आहे पुढे तुम्हाला सगळे?
आव्हानाचं काही नाही, आव्हान ह्याच्या पूर्वी पण होतं आणि आम्ही पहिल्यापासून संघर्षातूनच सर्व गोष्टी करतोय. काय आम्हाला काय पहिल्यापासून पारंपरिक काही भेटलेलं नाहीये. सुरुवातीपासून आम्ही सगळ्या गोष्टी आव्हानात पार करतच आलेलो आहे. त्यामुळे काय सवय पडलेल्या आहे त्या गोष्टी, त्या त्या गोष्टीला आम्ही नाही भेट. वडिलांचं सांगायला गेलं तर वडील भारतीय जनता पार्टीच्या वडिलांपासून आम्ही काम करतोय. हे आमची दुसरी पिढी आहे. वडील भारतीय जनता पार्टीकडून डेप्युटी सरपंच होते, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य झाले, त्यानंतर जिल्हा नियोजन सदस्य पण झाले. वडिलांचं सामाजिक काम खूप मोठं आहे, ते काही असं लपलेलं नाही आहे, तालुक्याला सर्वांना माहीत आहे. संजीवनताईच्या मार्गदर्शनाखाली काय त्यांनी पहिल्यापासून काम केले आणि त्यानंतर पक्षाने आमच्या आईला नगराध्यक्ष पद माळशिरस प्रथम दिलं, मला नगरसेवक पद दिलं. मग पक्षाने आतापर्यंत आम्हाला प्रेम दाखवलेलं आहे आणि पक्षाचा आमच्या घरावरती विश्वास आहे. त्यामुळं मी पक्षाला आता मी आमच्या वरिष्ठांना पण बोललोय, मुंबईला जाऊन आलेलो आहे, त्यांना सुद्धा आमचा बायोडाटा देऊन आलेलो आहे. त्यांना सांगितलं मी इच्छुक आहे आणि स्थानिक उमेदवाराला प्राधान्य द्यावं हे आमच्या अपेक्षा. बाहेरनं उमेदवार आणून हे करणं चुकीचं आहे. लोक पण काय होतात की परत बाहेरचा उमेदवार दिला तो बाहेर जाणार, परत त्याला कुठं हुडकायचं. त्यामुळे लोकलचा उमेदवार आहे, लोकलला द्या, हे आमच्या अपेक्षा आहे आणि सर्व माळशिरस तालुकेकरांची पण हीच अपेक्षा आहे.
इच्छुक सगळेच असतात, मी पण इच्छुकच आहे. पण मी काय म्हणतोय की ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं दोन पिढ्यापासून काम करतंय त्याला भारतीय जनता पार्टीने प्राधान्य द्यावं. माझं वडिलापासून आमच्या तालुक्यात तसं काम पण आहे. तुम्ही मी सामाजिक, आता मी आठ दहा वर्ष झालं राजकारणात आहे, मी सामाजिक सर्व काम करतोय. मी प्रत्येक वर्षाला आरोग्य शिबिर घेतोय, त्यानंतर रक्तदान शिबिर घेतोय, त्यानंतर इतर कार्यक्रम राबवतोय, गोरगरिबांसाठी कुठल्या गोष्टी स्कीम आहेत ते राबवतोय. मग माझं काम तळागाळात खूप आहे. असं नाही की बाबा मी डायरेक्ट आलो म्हणतो उमेदवार द्या म्हणतो, तसं नाही. माझं तळागाळात खूप काम आहे, लोकांनी ते काम बघितलेलं आहे. आणि आमच्या समाजातील प्रचंड लोक माझ्याकडे रोज येत आहेत की आकाश तू यावेळेस थांबायचं नाही, तू उमेदवारी मागायची आणि तू याच्यावर लढायचं. त्यामुळे भाजप माझा विचार करेल शंभर टक्के मला काय खात्री आहे.
माळशिरस नगरपंचायतीच्या नगर नगराध्यक्ष पदाची जबाबदारी मिळाली, त्या कार्यकाळात आपलं काम कसं?
माळशिरस त्या टायमाला स्थापना नवीन झाली. भारतीय जनता पार्टीने आईला उमेदवारी दिली, आईने ते पार पाडली. लोकांना प्रत्येक गोष्टीमध्ये जे नवीन नवीन योजना होत्या त्या टायमाला कुणाला एवढं काय माहित नव्हतं, पण वरच्या स्तरावरती जाऊन जे जे योजना होत होत्या त्या योजनाच काम केलं. लोकांना पाणी बेसिक गरज लोकांना होत्या, पाणी मिळत नव्हतं, पाण्याची योजना राबवली, घरकुल अन्न घरकुलाची योजना केली, रस्ते, गटरी, ह्या जे जे बेसिक गोष्टी होत्या त्या सगळ्या गोष्टी त्या काळात पूर्ण केल्या. कारण की ते नवीनच होतं, कुणाला काय माहित नव्हतं, एवढा निधी येत होता, त्याचं वाटप कसं करायचं, काय करायचं, कुणाला काय माहित नव्हतं. पण त्या काळात त्यांनी त्या गोष्टी संजीवताई पाटील त्या टायमाला मार्गदर्शन करायला होते, त्या हिशोबात त्या सर्व गोष्टी. आज जर तुम्ही लोकांना जाऊन विचारलं माळशिरस की तुम्हाला दहा वर्षात, आता नगरपंचायत स्थापन होऊन दहा वर्ष झाले, त्या काळात तुम्हाला कुठला कार्यकाळ चांगला वाटतो, तर ते निश्चित मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो की ते म्हणणार की पहिले अडीच वर्ष लोकांना खूप मदत झाली, सगळ्या गोष्टीत त्यांना सहकार्य झालं.
माळशिरस तालुक्यामध्ये गावभेट दौरा करत असताना आपणास कसा प्रतिसाद मिळतो?
आत्ता मी एक महिन्याच्या वर झालं प्रत्येक गावामध्ये जाऊन भेटत आहे, सर्व समाजाच्या लोकांना भेटत आहे की आमचं का वडिलांचं कार्य म्हणजे असं फक्त एका जातीपुरतं नव्हतं, सर्व समाजापुरतं होतं. त्यामुळे त्या प्रत्येक समाजाचे लोक जोडले गेलेत. मी फक्त काय करतोय की त्या लोकांना जाऊन भेटतोय, तर त्या लोकांचं म्हणणं काय येतंय की आकाश तू एक पाच वर्ष उशीर केला, तू गेल्या पंचवार्षिकला यायला पाहिजे होतं, आणि येऊन आम्हाला आता सांगतायत की नाही नाही आता तू निर्णय घेतलेला आता योग्य आहे, तू आता मागं सरू नकोस, पक्ष तुझा विचार करणारच. आणि मी त्याच मताचा आहे की तुमच्या माध्यमातून मी सांगतोय की आता की पक्षाने ह्या गोष्टीचा विचार करावा, स्थानिक उमेदवाराला प्राधान्य द्यावं आणि स्थानिक उमेदवाराला पण थोडं वर घ्यावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.